Good morning. आज आपण बघणार आहोत ट्रायंगल Eyebrows कसे करायचे. प्रथम आयब्रोच्या फ्रंटचे केस कट करून घ्यायचे. नंतर डोळ्याच्या साईडला पावडर लावून स्किन ड्राय करून घ्यायची. त्यानंतर Eyebrows एकसारखे पकडायला सांगायचे आहे. Eyebrows करत असताना सर्वप्रथम आयब्रोच्या खालचे साईड क्लीन करून घ्यायची आहे. ती कशा प्रकारे क्लीन करायची तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. Eyebrows करत असताना साईडचे एक्स्ट्राचे केस अगोदर काढून क्लीन करून घ्यायचे आहे. नंतर तुम्ही एकसारखा शेप देऊ शकता. आता बघा, शेप देताना धागा क्रॉस पकडलेला आहे, कारण ट्रायंगल Eyebrows करताना क्रॉसमध्ये शेप द्यायचा आहे. अशाच प्रकारे खालून पूर्ण क्लीन करून घ्यायचं आहे. नंतर वरतून Eyebrows करत असताना पकडायची गरज नाही आणि तेही क्रॉसमध्ये कशा पद्धतीने करायचे आहे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. अशाच प्रकारे वरतून सर्व क्लीन करून घ्यायचे आहे आणि साईडला पॉइंट देत असताना, अँगल देत असताना खाली डोळ्याला पकडायचे आहे आणि साईडचा, आता बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे साईडला पकडले आहे आणि आपण साईडचा पॉइंट कसा देत आहोत ते अशा पद्धतीने जर तुम्ही Eyebrows केले तर खूप सुंदर असा अँगल येतो, छान ट्रायंगल तयार होतो. आता बघू शकता तुम्ही Eyebrows कसे झालेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.